नमस्ते एव्हरीवन, welcome to प्रश्न तुमची उत्तरे आमची.
चला, आजचा पहिला प्रश्न आपल्याला विचारणार ईश्वरी. ठीक आहे,
सर, आपल्या डोक्यावर साधारणपणे किती केस असतात?
चला, ईश्वरीने आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला की आपल्या मानवी शरीर जे आहे, शरीराचा जे आपल्या डोक्याचा भाग आहे याच्यावरती साधारणपणे किती केस असतात? तर आपलं जे डोकं आहे त्या डोक्यावरती साधारणपणे ऐंशी हजार ते एक लाख केस असतात. कळलं किती? ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत केस असतात. चला, दुसरा प्रश्न.
सर, आपले डोके केसांनी का झाकलेले आहे?
चला, तर आता जी स्नेहा आहे, स्नेहानं काय प्रश्न केला आपल्याला की आपलं जे डोकं आहे हे केसांनी का झाकलेलं असतं, म्हणजे आपल्या डोक्यावरती केस का असतात, आपलं टक्कल का नसतं नेहमी? ठीक आहे, तर त्याचं उत्तर असं आहे की आपलं जे डोकं आहे या डोक्यामध्ये आपल्या मानवी शरीराचा सर्वात महत्त्वाचा अवयव, ज्याला आपण इंटरनल ऑर्गन म्हणतो, तो म्हणजे आपला ब्रेन, मेंदू, बरोबर. तर मेंदूचं काम काय असतं? आपल्या संपूर्ण शरीरावरती नियंत्रण ठेवणं. म्हणजे आपल्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला कोण कंट्रोल करतं? आपला ब्रेन कंट्रोल करतो. मग आपल्या ब्रेनला सुरक्षितता महत्त्वाची असते आणि म्हणून त्याला आपल्या डोक्याची जी कवटी आहे, जे एक कठीण हार्ड आहे, म्हणजे ज्याला आपण एक हार्ड बोन म्हणतो, तर ते जे आहे त्याच्यामध्ये एक कॅव्हिटी असते, म्हणजे एक पोकळी असते. त्या कॅव्हिटीला म्हणतात क्रॅनियल कॅव्हिटी आणि त्या क्रॅनियल कॅव्हिटीमध्ये आपला ब्रेन ठेवलेला असतो आणि एवढ्या हार्ड कवचामध्ये ठेवूनसुद्धा त्याला सूर्याची जी अतिनील किरणं असतात, म्हणजे तीव्र किरणं असतात सूर्याची, उन्हाची किरणं असतात आणि त्याचप्रमाणे थंड हवा असते, है ना, तर या सर्वांपासून सुरक्षा मिळावी यासाठी आपल्या डोक्यावरती केस असतात. म्हणजे ती किरणं जी आहेत ती डायरेक्टली आपल्या जी कवटीचा भाग आहे त्याच्यावरती न लागता आधी आपल्या केसांवरती लागतात आणि डायव्हर्ट होऊन जातात. त्याचप्रमाणे थंडी हवासुद्धा काय करते, आपली जी केसं असतात केसांमध्ये गॅप असतात आणि त्या गॅप जे असतात ते एक थर्मास फ्लास्कसारखे काम करतात, म्हणजे ती गरमीला आत जाऊ देत नाही. म्हणजे काय होतं की त्याच्यामुळे आपला जो मेंदू आहे हा सुरक्षित राहतो. म्हणजे आपली थंड हवा आणि उन्हापासून संरक्षणासाठी आपल्या डोक्यावरती भरपूर सारे केस असतात. कळलंय? चला, आता पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न कोण विचारणार? सृष्टी.
सर, म्हातारपणी पांढरे केस का होतात?
बघा, म्हणजे सृष्टीने जो आपल्याला प्रश्न विचारला तो काय आहे की म्हातारपणी आपले केस पांढरे का होतात? ठीक आहे, पण हिचा जो प्रश्न आहे हा आता चुकीचा म्हणता येईल का? कारण आपण बऱ्याच वेळा बघतो की लहान मुलांचे केससुद्धा पांढरे झालेले आहेत, बरोबर, किंवा तरुण वयातच काही लोकांचे केस काय होतात, पांढरे होऊन जातात. मग असं का होतं? तर बघा, सर्वात आधी तुम्ही हे समजा की बघा, तुम्ही बघितलं असणार बऱ्याच लोकांचे केस जन्मापासून काहींचे लाल असतात, असतात ना, ब्राउनिश कलरचे म्हणजे तपकिरी रंगाचे असतात. तर काहींचे डोळे बघा तुम्ही, डोळ्यांचा रंग वेगवेगळा असतो आहे ना. काहींची डोळी थोडीशी आपल्याला ग्रीन कलरची किंवा ब्राऊन कलरची जास्त दिसतात आहे ना. कोणाची एकदम डार्क ब्लॅक कलरची दिसतात, म्हणजे एकदम काळा असतो गर्द रंग आहे ना, असतात ना असे. तर आपल्या केसांमध्ये, डोळ्यांमध्ये किंवा आपण बघतो आपली जी स्किन असते म्हणजे आपली जी त्वचा आहे है ना, तर त्वचेचा रंगसुद्धा वेगवेगळा आहे. कोणी जास्त फेअर म्हणजे कोणी जास्त गोरं दिसतं, कोणी थोडंसं सावळं दिसतं किंवा कोणाची स्किन खूप काळी असते. वेस्ट इंडिजचे लोकं बघितले असणार तुम्ही, कसे काळे असतात ना. मग असं का असतं? तर या सर्वांमागे आपल्या शरीरात असणारा एक महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे मेलॅनिन. काय असतो? मेलॅनिन. मेलॅनिन हे एक प्रकारचं रंगद्रव्य आहे, म्हणजे एक पिगमेंट असतं. जसं आपण बघतो की झाडांमध्ये जो हिरवा रंग आहे तो एका पिगमेंटमुळे आहे, ते पिगमेंट आहे क्लोरोफिल, बरोबर. ते झाडांच्या पानांना काय करतं? हिरवा रंग देतं. तर तशाच प्रकारे आपल्या शरीरातील जे काही अवयव आहेत, जसे की केस आहे, डोळे आहे, आपली त्वचा आहे, यांनासुद्धा जो रंग येतो तो येतो मेलॅनिन या रंगद्रव्यामुळे. मग हे जे मेलॅनिन आहे हे कसं बनतं? तर आपली जी त्वचा आहे या त्वचेच्या आतमध्ये म्हणजे लगेचच त्वचेच्या खाली या मेलॅनिनच्या ग्रंथी असतात, म्हणजे यांना ग्लँड्स म्हणतात. आणि मग या ज्या ग्लँड्स असतात याच्यामध्ये हे मेलॅनिन बनतं. तर मेलॅनिन बनण्याची जी क्रिया आहे ही प्रक्रिया बालपणी आणि तरुण वयामध्ये होत असते. आणि जसं जसं आपण म्हातार होत जातो तशा तशा या ग्रंथी निष्क्रिय होतात. म्हणजेच काय होतात, या ज्या ग्लँड्स आहेत या आपलं काम करणं बंद करतात. आणि मग ज्यावेळेस त्यांचं काम करणं बंद होतं म्हणजे हे जे मेलॅनिन नावाचं रंगद्रव्य आहे हे आपल्या शरीरामध्ये बनायला बंद होतं. आणि मग जसं ते रंगद्रव्य बनायला बंद होतं तर मग काय होतं, आपल्या त्वचेतून किंवा आपल्या म्हणजे त्वचेतून नाही पण आपले जे केस आहेत त्या केसांतून ते रंगद्रव्य नाहीसं होतं आणि आपल्या केसांचा रंग पांढरा होतो. समजतंय तुम्हाला काय सांगत आहे मी? म्हणजे आपले जे केस आहेत ना, हे केस ॲक्च्युली काय आहेत, एक रिकामी नळी आहेत आणि या नळीमध्ये हे रंगद्रव्य भरलेलं असतं मेलॅनिन नावाचं, आणि मग त्याच्यामुळे आपल्या केसांना रंग येतो. आणि हे जे मेलॅनिन आहे याचा रंग मुख्यतः कसा असतो, ब्लॅकिश ब्राऊन असतो, म्हणजे एक काळसर तपकिरी रंगाचं असतं. आणि मग त्याच्यामुळे आपल्या केसांना तशा प्रकारचा रंग आलेला असतो. आणि मग ज्यावेळेस हे रंगद्रव्य बनणं बंद होतं आपल्या शरीरामध्ये त्यावेळेस मग आपले केस पांढरे व्हायला लागतात. कळलं तुला? चला आजचा पुढचा प्रश्न घेऊया. हां प्रज्वल, चला.
सर, टक्कल का पडते?
तर आता जो प्रज्वल आहे, प्रज्वलने आपल्याला काय प्रश्न केला आहे की आपलं टक्कल का पडतं, है ना. पहिले तर हा गमतीशीर प्रश्न आहे, टक्कल का पडतं. पण याच्या मागे एक शास्त्रीय कारण असं की जेव्हा आपण लहान असतो किंवा आपण तरुण असतो तोपर्यंत काय होतं, आपले केस गळतातच, परंतु आपल्या जे केसाची मुळं असतात ना ती मुळं मजबूत असतात. म्हणजे आपल्या शरीरातून त्यांना सर्व प्रकारचे विटॅमिन्स वगैरे सर्व गोष्टी मिळतात जी ज्यांना आवश्यक असतात. तर त्याच्यामुळे ती मुळं स्ट्रॉंग राहतात. म्हणजे ती जी आपली केस असतात ना आपले, ज्यांना आपण हेअर रूट्स म्हणतो. पण जसं जसं आपलं वय होतं आणि मग म्हातारपणामध्ये काय होतं की त्या आपली जी केसं आहेत त्या केसांची मुळं थोडीशी वीक होतात, म्हणजे कमजोर होतात. आणि मग काय होतं, ती मुळं कमजोर झाल्यामुळे ज्यावेळेस ती केस गळतात तर त्यांची जागा नवीन केस घेत नाही. या उलट तरुण वयामध्ये होतं की तरुण वयामध्ये आपले केस जरी गळलेत तरी त्यांची मुळं मजबूत असल्यामुळे त्या ठिकाणी नवीन केस येतात आणि त्या गळलेल्या केसांची जागा नवीन केस घेतात आणि त्यामुळे आपलं तरुण वयामध्ये शक्यतो टक्कल पडत नाही. पण म्हातारपणामध्ये मुळं कमजोर झाल्यामुळे नवीन केस त्या ठिकाणी येत नाही आणि आपले केस जातच असतात, त्यामुळे आपलं टक्कल पडत राहतं. कळलं? चला, अजून काही याच्यावरती प्रश्न? तर मग म्हातारपणी स्त्रियांचं टक्कल का पडत नाही, फक्त पुरुषांचंच टक्कल का पडतं? बघितलं ना तुम्ही, बघितलं का कधी कोणत्या आजी आहे म्हातारी तिचं टक्कल पडलेलं? पण आजोबांचं पडलेलं असतं. मग असं का होतं? कारण स्त्रियांच्या शरीरातली जी काही द्रव्य असतात, म्हणजे जे काही हार्मोन्स असतात किंवा केमिकल्स असतात, एन्झाईम्स असतात, हे सगळे काय असतात, वेगळे असतात. पुरुषांच्या शरीरातली केमिकल्स वेगळी असतात आणि स्त्रियांच्या शरीरामधले केमिकल्स वेगळी असतात आणि त्याच्यामुळे काय होतं की स्त्रियांचं टक्कल पडत नाही. कळलं? चला, आता मी तुम्हाला आपली जी केस असतात त्या केसांबद्दल काही गमती जमती सांगतो. बघा, आपले जे केस असतात ना, तुम्हाला माहिती आहे रोज किती वाढतात? दररोज त्यांची किती वाढ होते? दररोज आपले केस दोन मिलीमीटर एवढे वाढतात. मिलीमीटर कळतं ना आपल्याला, एका सेंटीमीटरचे आपण ज्यावेळेस दहा भाग करतो तर त्याच्यातले दोन भाग म्हणजे दोन मिलीमीटर. मग ती दोन मिलीमीटर एवढी उंच, एवढी लांबी जी आहे ही आपल्या केसांची नेहमी वाढत असते. नेहमी म्हणजे प्रत्येक दिवसाला. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपल्या प्रत्येक केसाचं आयुष्य किती असतं? एक केस किती वर्ष राहतो डोक्यावरती? म्हणजे आपण जन्माला आलो तेव्हापासून तो केस असतो तो मरेपर्यंत असतो का? नाही. प्रत्येक केसाचं आयुष्य हे फक्त चार ते पाच वर्ष असतं. पण हे पुरुषांमध्ये, महिलांमध्ये तेच आयुष्य पाच ते सहा वर्षाचं असतं, बरोबर? आणि पुरुषांपेक्षा महिलांची जी केस असतात ही जलद गतीने वाढतात.